मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पुणे महानगरपालिकेचे सभागृह नेते तसेच पुणे लोकसभा समन्वयक प्रभारी श्रीनाथ भिमाले यांनी आपल्या वाढदिवसानिमित्तानं प्रेमनगर या परिसरामध्ये लाडक्या बहिणींना आपुलकीची सप्रेम भेट देत एक आगळावेगळा उपक्रम राबवलाय. या निमित्तानं श्रीनाथ भिमाले यांनी प्रभागामधील विविध कुटुंबांना भेट देऊन बहिणींना वाढदिवसाच्या आठवणीमध्ये भेटवस्तू दिल्या आहेत. परिसरामधील महिलांनी उत्साहात औक्षण करून आणि शुभेच्छा देऊन त्यांचं मनापासून स्वागत केलं. या प्रसंगी श्रीनाथ भिमाले म्हणालेत की प्रभागामधील बहिणींकडनं मिळालेलं प्रेम आणि आशीर्वाद हीच माझ्यासाठी सर्वात मोठी भेट आहे. त्यांच्या आपुलकीबद्दल मी मनपूर्वक आभारी आहे. भिमाले यांच्या या आपुलकीच्या आणि सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या उपक्रमामुळे प्रेमनगर परिसरात उत्सवमूड वातावरण निर्माण झालंय. अमोल उदमले, सी चोवीस तास, पुणे.